नाही, आता त्यांनी जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जे आरोप केलेत की 20 कोटी दिले किंवा देणार होते, काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणातरी बॉडीगार्डचे नाव घेतलेत वाटतं शासकीय, की संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात, हत्याच्या बद्दलच्या विषयात 20 करोड कोण कोणाला द्यायचे, कोण कोण आणणार आहे, हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना, ही सखोल चौकशी करून याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं, धन्या मुंडेंनीच पाठवलं होतं का काय, त्याच्या ते कोण बॉडीगार्ड हे का काय म्हणतात ना, त्यात मी ऐकला नाही तो व्हिडिओ, त्याची सत्यता तपासली पाहिजे, ते खरं आहे का खोटं आहे, त्याला उचलून आणलं पाहिजे. आणि ते खोलघरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतो आहे तर त्याचा तपास केला पाहिजे.